हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? श्री स्वामी समर्थ. तर मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सुरुवात करते आजच्या व्लॉगला. तर आज सोमवार आहे आणि कालच माहेरून आली, संध्याकाळीच आलेली. त्यानंतर आता सकाळी ना खूप काम वगैरे घरातलं चालू होतं, ते सगळं झालं आणि आता संध्याकाळ होत आली ना, तेव्हा मी व्लॉग शूट करायला घेतलेला आहे. तर नम्रताचे कपडे वगैरे जे आहेत ना, म्हटलं या याच्यामध्ये सुटकेसमध्येच ठेवलेले आहेत. आणि ही साडी जी आहे ना, ही काल आईकडे सत्यनारायणाची पूजा जेव्हा झालेली तर त्या पूजेमध्ये आम्हाला असं बसवलेलं जेवायला 5 जोड्यांना. तर त्यांना जे कपडे वगैरे केलेले त्यात ही साडी मला केलेली आणि हीच साडी मी आणायला, म्हणजे याच साड्या आणण्यासाठी आम्ही मालाडलासुद्धा गेलेलो. आणि खरंच साड्या खूप छान मिळाल्या, खूप मस्त आहे. आणि जे वरचं आहे ना डिझाईन, त्याला एवढं छान शाईन आहे ना, मस्त वाटलं. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया. तर आता इथे मी झेप्टोवरून सामान मागवलेलं आहे, कारण खाली जायला ना कोणीच तयार नाही आणि ऊन पण एवढं आहे ना, त्यामुळे खाली उतरण्याची आणि उन्हात जाण्याची इच्छाच होत नाही. तर इथे झेप्टोवरून मी फ्लावरची भाजी पण मागवलेली आहे आणि दूध मागवलं, बिस्किट्स आहेत, ब्रेड आहेत. तर हे सगळं झालं, ठेवून घेतलं. आणि हे परकर आहे ना, तर ह्याची कांजी जी आहे ना ती अजून निघाली नाही आहे, त्यामुळे खूप कडक आहे. तर ते मी परवा पण धुवून घातलेलं, काल पण धुवून घातलं आणि आता पण पाण्यातून म्हणजे साबण लावून थोडं पाण्यातून काढून सुकत घातलेलं, कडकडीत छान सुकलेलं आहे. म्हणजे अजूनही त्यातली कांजी पूर्ण गेली नाही आहे. तर आता इथे दूध आणलं मी आणि मी बाहेरचं काम करत होती तोपर्यंत दर्शनने दूध गरम करायला घेतलेलं आहे. तर चहा बनवायचा आहे, त्याबरोबर नाश्ता पण करायचा आहे. तर मुलांना पण म्हणजे नम्रता दर्शनला भूक लागलेली आहे आणि कृष्णा सिद्धेश आता आमचे गेलेले आहेत, कारण मी जेव्हा काल गेली ना आईकडे तर तेव्हाच त्यांना पण नेलेलं आणि मुलांना सोडून आली आहे. पण खरंच आज मुलं नाही आहेत ना, तर दिवसभरात इतक्यांदा त्यांची आठवण आलेली आहे प्रत्येक गोष्टीला. म्हणजे आम्ही कृष्णा सिद्धेश काही ना काही करायचे असायचे ना, तर त्यांची आठवण चालूच होती. तर झेप्टोवरून सामान मागवलं ना तर काही वेळेला बरं पडतं, म्हणजे कन्सेशन पण येतं. तर दूध एक्स्ट्रा मागवलेलं आहे. आणि हे पत्रावळी वगैरे जे आहेत ना प्लेट्स, ते मी काल येतानाच आईकडूनच आणलेले आहेत. म्हणजे गोरेगाव स्टेशनला आम्ही जेव्हा गेलेलो तिथून आणलं. तिथे पण एक होलसेल शॉप आहे, म्हणजे तसं ते देत नाहीत, पण आम्ही खूप जास्त घेतल्यामुळे आम्हाला थोडेफार होलसेलमध्ये मिळाले. तर आता इथे ठेवलेलं आहे चहा आणि दूध, कारण संध्याकाळ म्हटलं की सगळ्यांना आधी चहाची आठवण आलेली असते. तर दुपारी जेव्हा बोट करून येताना मी फ्लावर आणायला गेलेली, म्हणजे मला फ्लावरच घ्यायचा होता, तर 40 रुपयालाच होता. आणि एवढा त्याच्यावरती ना ह्या सगळा भाग जो आहे तिथे पूर्ण ब्लॅक स्पॉट्स आणि अगदी ना बारीक बारीक असं असं बुरशी कशी वर येते त्या प्रकारे ना पूर्ण असं डॉट होते सगळीकडे. तर मला ना ती हातात घेतले, मी 2-3 पाहिले, पण मला काही इच्छाच झाली नाही. शेवटी मी ते ठेवून दिलं आणि आता मागवलं हे, तर हे 36ला मिळालं मला. छान आहे, फ्रेश पण आहेत आणि पानं जी फ्रेश आहेत ना ते बघून कळतंय की किती छान आहे. आणि ना मी आता हे फ्रेश पानं असतात ना ती भाजीमध्ये ती पण मी घालते, म्हणजे इथपर्यंत तरी पान पूर्ण मी घालेन, त्याच्याने पण छान वाटते भाजी.
चला, thanks. आणि घर बसल्या मिळतं ना, त्यामुळे अजून जरा बरं वाटतं. ब्रेडचं पॅकेटसुद्धा मागवलं. एवढं ऊन आहे ना बाहेर, ऊन, त्यामुळे दुपारी गेलेली तर मी आणायला विसरली दूध. आणि दही फक्त मी ते पण मागवलं एका मुलाकडून. आणि म्हटलं लहान आहे त्याला कुठे एवढं सगळं सांगू ना, फक्त म्हटलं दहीच आण. आणि आता मग दूध मागवायचं होतं, म्हटलं चला, नमा म्हणाली की झेप्टोनेच मागवूया. ब्रेड पण सॉफ्ट आहे. एक्सपायरी डेट आधी बघायला पाहिजे. एक्सपायरी पण 26पर्यंत आहे, म्हणजे चांगले फ्रेश प्रोडक्ट मिळालेले आहेत. नमाला चहा देते, कारण मी सध्या चहा पितच नाही, म्हणजे चहा प्यायची माझी इच्छाच होत नाही आहे. आणि छान आहे, म्हणजे असं चहा प्यायला वाटावं असं वाटण्यापेक्षा न वाटणं ना तेच चांगलं आहे, हेल्थसाठी पण चांगलं आहे. आणि मी स्वतः नोटीस केलं, जेव्हापासून मी चहा घेत नाही आहे ना तेव्हापासून मला ॲसिडिटी जी व्हायची, मला इथे जी हॅवीनेस असायचं ना ते खरंच कमी झालेलं आहे. आधी असं होतं ना की चहा पिण्याची सारखी इच्छा वाटायची, म्हणून आपण कसं मग की सोडलं तरीसुद्धा मग थोडं घेऊया चला विचार करून थोडं प्यायचो. आता ना मला ती इच्छाच होत नाही, असं वाटतं की नको चहा. मग चहापेक्षा ना कधी मी दूध घेते किंवा एखाद्या वेळेला मी कॉफी, ब्लॅक कॉफी असं करून कधी वाटलं तर ते पण, असं पण नाही की कंपल्सरी मला त्यावेळेला पाहिजेच, वाटलं तर मी घेते. चला आता मुलांना जरा ब्रेड बनवून देते. आणि हो, आपला सुमित पण येणार आहे आता, त्याचा कॉल आलेला, तो येणार आहे. तर म्हटलं चला काहीतरी छानपैकी जेवण बनवेन, पण साधं वादच बनवणार आहे, कारण उन्हामुळे जास्त खायला होणार नाही, नॉनव्हेज वगैरे तर नकोच. आणि काल ना ओटीत <laughs> पान सुपारी दिली होती ना, ते मगाशी एक पान मी खाल्लं. आता ह्याचं देठ मी कट करून ते पण फ्रीजमध्ये ठेवते. आणि असे पानं जेव्हा येतात ना तर मी काय करते, त्या पानांना छानपैकी असं साखर किंवा गूळ मध घालून आणि वेलची, त्याच्यानंतर ओवा, असे वेगवेगळे पदार्थ जे आहेत आपले ते घालून मिक्सरला ग्राइंड करते आणि मस्त असं त्याचं एक चुरण टाईप बनवून ठेवते, गुलकंदसारखं, आणि मग खाते. पण आज मी काय केलं, एक पानामध्ये साखर घातली आणि खाल्ला. फक्त पान खाल्लं की जिभेला लगेच माझ्या त्रास होतो, जळजळतं. तर हे मस्त आयडिया आहे साखर घालून. आणि ती पण काल ना आमच्या अंकिताने सांगितलं अक्काला की साखर घालून खात, आणि माझ्या एकदम डोक्यात आलं की हो ती काल बोललेली, चल एकदा ट्राय तरी करूया. मग छोटं ह्याच्यासोबत ना एक छोटं पान आलेलं, ते मी खाऊन पाहिलं आणि खरंच मला काही त्रास झाला नाही. सो असं ना काही काही आपण अचानक कोणाकोणाकडून शिकत असतो. चला आधी आता चहा देते ना मला.
तर आता इथे मी फ्रीजमधून घेत आहे चीज, कारण विचार केला आहे की फक्त ब्रेड गरम करून देण्यापेक्षा चीज ब्रेड बनवूया, तर खायलासुद्धा छान वाटतात. तर तवा गरम करायला ठेवला आणि इथे तूप आहे, तर तूप तर अगदी तेलासारखंच झालेलं आहे, एवढं गरम आहे ना की तुपाचं तेल झालं आहे.
तर ते आता इथे मी ब्रेडवरती मस्त स्प्रेड करून घेतलं, त्याच्यावरती मग चीज घातला आणि एकावर एक ना असं आपण सँडविच बनवतो त्या प्रकारे चीज सँडविच बनवला. आणि असं ना चहाबरोबर वगैरे खायला पण छान वाटतो. मसाला वगैरे पण हवा असेल तर आपण ह्याच्यामध्ये हिरवा मसाला किंवा म्हणजे हिरवा मसाला म्हणजे लाल हे असतं ना हिरव्या मिरचीची पेस्ट ते आहे किंवा शेजवान चटणी आहे घालूनसुद्धा अजून टेस्टी बनवू शकतो. तर आता सध्या मी तरी चहा घेत नाही आहे, त्यामुळे मुलांना चहा दिला, एक ब्रेड मी पण असाच खाऊन घेतला आणि त्यानंतर ते क्लीन करायला घेतलेलं आहे, कारण ना हल्ली खूप डस्ट येते आणि हा भाग जो आहे ना खिडकीचा हा खूप जास्त यूज होत असतो, कारण दिवसभरात इथे पाण्याच्या बाटल्या आहे आणि ह्यांना तर ना स्पेशली नाश्त्याचं ताट इथेच ठेवायची सवय आहे. त्यानंतर मग ते कावळ्यांना वगैरे खायला घालतात ना, तर ती पिशवी ठेवलेली असते, असं काही नाही का त्याच्यावरती ना पडतच असतं, म्हणून ते दिवसातून 1 ते 2 वेळा तरी पुसावंच लागतं.
तर चला हे पहा, सुमित आलेला आहे. आम्ही खूप वाट पाहत होतो त्याची, तो आला आहे आणि आता चहा वगैरे झाला त्याचा. मी स्वयंपाक करायला घेतलेला आहे, आता स्वयंपाक करते पटापट. मस्त एकदम फ्लावर बनवेन, त्याच्यानंतर डाळ आणि भात, चपाती आणि पाव चटणी बनवायची आहे. तर सुरुवात करते आता बनवायला.
तर आता इथे मी डाळीला फोडणी देते, कारण डाळ मगाशी शिजवून घेतलेली आणि भातसुद्धा मी आधीच कुकरला लावून घेतला, कारण म्हटलं की नंतर सगळंच करण्यापेक्षा ना या गोष्टी करून घेऊया. आणि सुमित यायच्या आधीच माझं हे सगळं झालेलं होतं आणि तो आल्यानंतर ना त्याने मला कॉल केला, तर मग गेटवरती आमच्या टाळा लावलेला असतो, त्यासाठी मग चावी घेऊन मला खाली जावं लागलं. मग येऊन त्याला चहा वगैरे दिला आणि आता फोडणी करायला घेतली. तर इथे मी अद्रक लसणा म्हणजे लसूण आणि हिरवी मिरची वगैरे घालून टोमॅटो घालून छान फोडणी केलेली आहे आणि हिंग घातलं. स्पेशली हिंग घातल्याने ना गोडी डाळ खूप छान वाटते. तर एवढ्यात आता हे पण आलेले आहेत आणि म्हणजे मगाशीच आले होते दुपारी, कारण का वोटिंग आहे त्यामुळे त्यांना पण कमी हाफ डे होता. आणि येऊन मग जेवून वगैरे थोडा रेस्ट केला त्यांनी आणि खालच्या रूमचं काम चालू आहे ना ते पाहायला गेलेले. तर आता सुमितबरोबर पुन्हा त्याला ते घेऊन गेलेले आहेत की काय चालू आहे थोडं पाहण्यासाठी. आणि तो पण बऱ्याच दिवसांनी आलेला आहे ना, मग त्याला पण असं की चल जाऊन आपण पण पाहूया. मग ते गेले तोपर्यंत मी म्हटलं स्वयंपाक करून घेऊया, कारण ऑलमोस्ट ना 9:15 वाजून गेलेले आहेत आणि थोड्याच वेळात जेवायचं आहे, म्हणजे 9:30 दरम्यान आम्ही जेवायला बसतोच. मग आता मी विचार केला की फ्लावरची भाजी तर करायचीच आहे, तर नम्रताने फ्लावर बटाटा वगैरे सगळं कट करून ठेवला, कांदे टोमॅटो पण तिने कट करून दिलेले आहेत. तर मी म्हटलं की चला आज ना थोडं वेगळं करूया. तर फ्रीजमध्ये पाहिलं तर सुहानाचा बटर मसाला वगैरे असतो ना तो नव्हता, तर हा मटन मसाला होता. तर म्हटलं चला आता गरमी खूप आहे तर मटन वगैरे तर मी हल्ली आणत नाही आहे, तर म्हटलं त्याचाच उपयोग करूया आणि छानपैकी ना फ्लावरचा असा मसाला टाईप ग्रेव्ही बनवूया. तर त्यासाठी मसाला बाहेर काढला, पण हाताने केला तर खूपच जाड असे होते, गाठी गाठी होत्या त्याच्यामध्ये. मग ते ना मग सुटल्या नाहीत ना तेलामध्ये की मग खाताना मग एक एक गाठ अशी तोंडात आली की चांगला मसाला मसाला वाटेल. मग म्हटलं चला थोडं त्याला मिक्सरलाच फिरवून घेऊया, म्हणजे अगदी स्मूथ असं बॅटर ते होईल.
आणि त्यानंतर कढई हे कुकर ठेवलं. तर कुकर जे आहे ना ते डाळ मग अशी केलेली शिजवलेली त्याच कुकरमध्ये डायरेक्ट मी आता फोडणी देते. परत परत भांडी धुवत बसण्यापेक्षा ना किंवा जास्त भांडी वापरण्यापेक्षा जर होत असेल तर त्याच भांड्यामध्ये केलेलं बरं पडतं. मग आता इथे तेल घातलं. तेल तर फक्त 1.5 चमचा घातला मी. तसं तर त्या पॅकेटवरती लिहिलेलं होतं की तेल घालायचंच नाही आहे, पण आता फोडणी द्यायची तर म्हटलं 1.5 चमचाच तेल घालूया. कांदा आणि टोमॅटो घातला आणि नंतर तो मसाला जो आहे तो सुद्धा घातला, थोडा परतून घेतला. त्यानंतर फ्लावर आणि बटाटा दोन्हीही घातले. थोडंसं पाणी होतं ना, मिक्सरचं भांडं वगैरे धुवून जेवढं निघतं तेच घातलं, कारण मला इथे रसाभाजी बनवायची नाही आहे, तर मला थोडीशी ना ड्राय अशीच बनवायची आहे, थोडी थपथपीत असते ना त्या टाईपमध्ये. आणि ते एका शिटीतच पाहू शकता मस्त भाजी झालेली आहे. तर भाजी फ्लावरची आहे ना, त्याला शिटी जास्त लागत नाही आणि मोठा कुकर असेल तर अजून कमी म्हणजे वेळ लागतो. तर इथे पाहू शकता मस्त जेवण झालेलं आहे. सगळं चपात्या वगैरे आहेत, काकडी काढलेने. एक आंबा सुमितसाठी ठेवला आहे, कारण दुपारी ना आम्ही तिघांनी आंबे खाल्लेले आहेत. आणि ही चटणी जी आहे ना याला आम्ही गुरळची चटणी म्हणतो. ते काळे असे येतात ना, काळ्या तिळसारखे चपटे असतात लांबट, ते आहेत. तर तुम्ही त्याला काय म्हणता मला कमेंट करून नक्की सांगा. तर सगळे आम्ही आता जेवायला बसलेलो आहोत आणि मस्त ना जुना पिक्चर लागलेला आहे, घर एक मंदिर. तो पिक्चर आम्ही एन्जॉय करतोय सगळे मिळून. तर तुम्हीसुद्धा या जेवायला.
चला आता जेवण झालेलं आहे आणि आता थोडं ना वाऱ्यावर बाहेर बसली आहे, दारातच चेअर ठेवून ना बसली आहे. आणि दर्शन आणि सुमित गेलेले आहेत फालुदा खायला. खायला म्हणजे आणतील पण घरी कदाचित. आणि मला भांडी घासायची आहे, तर म्हटलं 5 मिनटं बसूया, त्याच्यानंतर मग भांडी घासायला जाऊया. जरा बाहेरची हवा ना गार वाटते, पंख्याची हवा किती खाल्ली तरीसुद्धा असं वाटतं की ते गरमच उब असं देत असतं. तर चला 2 मिनटं बसते आणि त्यानंतर जाते भांडी घासायला.
तर हे पहा आलेलं आहे मस्त पार्सल. जसं मी तुम्हाला सांगितलं की सुमित गेलेला आहे आणण्यासाठी आणि त्याने फालुदा आणलेला. तर आम्ही सगळे घेऊन बसलो आणि ह्यांनी तरी सांगितलेलं आधी की मला खायचा नाही आहे, पण आता सुमितने आणलेला आहे म्हटल्यानंतर नाही म्हणता येणार नाही, कारण का लाडका आहे खूप तो, म्हणून ते पण उठून बसले, सगळ्यांनी खाल्ला. आणि आता मी आत आलेली आहे, भांडी घासायची आहेत. मग ती राहिली ना की सकाळी खूप असं प्रेशर वाटतं कामाचं, त्यासाठी म्हटलं की चला वेळ पण आहे आज, फटाफट सगळी भांडी वगैरे घासून घेऊया. तर त्याच्यानंतर ना अजून मला थोडी कामं आहेत ती पण करायची असतात. म्हणजे म्हणतो ना आपण की रात्र झाली तरीसुद्धा कामांना एक एक सुरुवातच असते, काम काही संपत नाही. म्हणून कामाचं नियोजन करायचं आणि कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त काम आपण कसं करता येईल ना ते पाहायचं. तर आता मी लगेचच माझी भांडी घासून झाल्याबरोबर तांदूळ काढले, कारण मगाशीच नम्रताला मी जेव्हा सांगितलं की दळण दळायचं आहे तर तिने आठवण करून दिली की मम्मी आज सोमवार आहे आणि सोमवारी चक्की बंद असते. तेव्हाच विचार केलेला की आपण आता तांदूळ भिजत घालूया, पण स्वयंपाकाच्या ह्याच्यात ते राहिलेलं.
तर उडदाची डाळ ना मी आधीच भिजत घातलेली होती, त्यामुळे आता ह्याच्यात मिक्स केली नाही आहे, ती फ्रीजमध्ये ठेवेन. आणि ते तांदूळ आता भिजत घातले, सकाळी वाटून घेईन, त्यानंतर मस्त एकदम अप्पे बनवायचे आहेत. चलो.
आणि इथे थोडंसं गरम पाणी करायला ठेवलेलं, कारण पोटाचा म्हणजे काही प्रॉब्लेम असेल किंवा पोट साफ होत नसेल तर त्यासाठी नाही पावडर ताईने बनवून दिलेली आहे. खूप छान इफेक्टिव्ह आहे. त्यामुळे ना नम्रताला पण थोडाच बरं वाटत नव्हतं, म्हणून म्हटलं की चला तिला पण आणि मला दोघींनासुद्धा घेऊया. तर एवढी खाल्ली तरी भरपूर होते.
चला तर मग ब्लॉगचा शेवट इथेच करते. भेटते पुन्हा उद्याशी येणाऱ्या नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग कसा वाटलेला आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा उद्या. Bye bye, good night.